यांच्यासोबत भांडणं करून का व्हायना, पण आज मी यांना साडी आणायला नेलंच फायनली. झालं काय ते सांगते. 2-3 दिवसापासून यांनी फक्त मला लहान मुलांसारखं नादी लावलं होतं की आज साडी आणायला जाऊ, उद्या साडी आणायला जाऊ, पण नेत काय नव्हते. आणि नेहमी काय करतात, गणपती बाप्पा येण्याच्या ना 2 दिवस अगोदर मला साडी आणतात आणि माझा ब्लाऊज स्टिच करून होत नाही, मग काय त्या साडीचा यूज पण होत नाही. म्हणून यावेळेस मला 8 दिवस अगोदर साडी आणायची होती आणि प्रॉपर प्रॉपर सगळं ज्वेलरी, ब्लाऊज वगैरे हवा होता. मग यांना ना 8 दिवसापासून मागे लागली होती की आत्ताच साडी आणायला जाऊ, यांना टाईमच भेटत नव्हता. आज त्यांच्यावर रुसले फुगले, भांडण केलं आणि फायनली त्यांना घेऊन आले. आणि तिकडे येऊन साड्या वगैरे बघत होते. इतक्या सुंदर सुंदर साड्या होत्या, लिटरली कोणत्या घेऊ कोणत्या नको असं वाटत होतं मला, पण मला एकच घ्यायची होती. आणि ही पण साडी खूप आवडली, पण नंतर असं क्लिक झालं की मला पार्टीवेअर साडी नको आहे, गणपती बाप्पा येतात सो ट्रेडिशनल वगैरे काहीतरी हवं आहे मला. मग काय हे स्किप केलं आणि ट्रेडिशनल साड्या बघायला स्टार्ट केलं. पैठणी वगैरे खरंच खूप जास्त छान होत्या इथं, खूप जास्त कलर वगैरे तर खूप जास्त छान होते. बट ना मला असं काहीतरी ग्रीनमध्ये जायचं होतं, कारण लाल, पिवळे, निळे हे सगळे माझ्याकडे साड्या आहेत, पण ग्रीन नव्हती माझ्याकडे. आणि मला ही सुद्धा एक ब्ल्यू आवडली होती, पण नंतर परत असं वाटलं की ब्ल्यू साडीसुद्धा घालून झाली आहे, म्हणून मी ती ग्रीन घेतली. म्हणजे इतक्या सगळ्या साड्या बघितल्या, ट्रायसुद्धा करून बघितल्या, पण माझं मन नंतर येऊन ह्या ग्रीनवरच थांबलं. कारण ना तुम्हाला याचा घरी गेल्यावर मी ब्लाऊज दाखवते. साडी वगैरे खरेदी करून झाली, आम्ही घरी जायला निघालो आणि आता तुम्हाला ब्लाऊज दाखवते. किती सुंदर ब्लाऊज आहे, पूर्णपणे त्याच्यावर आरी वर्क म्हणू शकतो आपण, हे आरी वर्क होतं. आणि घरी येऊन चहा वगैरे घेतला आणि असा होता माझा आजचा दिवस. Bye bye.